नमस्कार, मी स्मिता जगन्नाथ कोळी आपल्या Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत करते. हे आपले कोळी साहेब जगन्नाथ कोळी. तर आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आपल्या घरी आगमन झालेलं आहे आणि आज खास वर्ष आहे, कारण पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आपल्या लाडक्या बाप्पाला. आणि सगळी सजावट आपल्या कोळी साहेबांनी केलेली आहे डेकोरेशनची वगैरे. दरवर्षीप्रमाणे चांगली सजावट करतात आणि मूर्तीसुद्धा त्यांच्या चॉईसचीच आहे. आता तुम्हाला कशी वाटली मूर्ती आणि सजावट वगैरे कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर आता आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी नैवेद्याची थाळी बनवूया. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी नैवेद्य थाली बनवणार आहोत. तर मी चवळी बटाट्याची सुकी भाजी बनवते. तर साहित्य घेतलेत. ही चवळी घेतलेली आहे मी, मोठी चवळी अशी पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. आणि एक बटाटा घेतलेला आहे, सोलून असे पाच सहा तुकडे केलेले आहेत त्याचे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून. एक टोमॅटो घेतलेला आहे, असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत एका टोमॅटोचे. हळद घेतलेले आहे, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, मीठ घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, सुकं खोबरं भाजून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेले आहे. तर दोन चम्मच मी घेतलेले आहे ती पावडर. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि तेल घेतलेलं आहे. आता मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. तेल घालते, दोन ते तीन चम्मच आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा घालूया. कांदा शिजवून घेते चांगला. आता आपला कांदा चांगला शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मी पाव चम्मच हळद घालते. हा घरगुती कोळी मसाला एक चम्मच घेतलाय मोठा, तो घालते. थोडं मिक्स करते. ते वाटण आहे ते घालायचं आहे तेलावरतीच. टोमॅटो घालते. फक्त मिक्स करायचं आहे. झटपट आणि खूप छान अशी भाजी होते आपली. आता चवळी बटाटा घालायचा आहे. चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण पाणी घालायचं आहे. एक ग्लास पाणी घालते मी पहिले.
भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा छान असा कलर येते भाजीला, तर नक्की वापरा तुम्ही सुकं खोबरं. पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, नंतर आपण मिक्स करून घेऊ. आता आपण नैवेद्याच्या थाळीमधली दुसरी भाजी बनवणार आहोत भेंडीची. तरी भेंडी घेतलेली आहेत मी, श्रावणी भेंडी अशी नऊधारी भेंडी घेतलेली आहेत मी बारीक कापून. एक मोठा कांदा घेतलेला बारीक चिरून, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी बारीक चिरून, हिंग घेतलेले आहे चिमूटभर, ओला नारळ घेतलेला आहे मी किसून अर्धी वाटी, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे, तेल घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तर पाच मिनटं झालेले आहेत, भाजी आपली चांगली उकळते बघा. अगदी मीडियम गॅसवरती चवळी शिजत तोपर्यंत आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. परत आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनी मिक्स करूया. आता एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला मी. पहिले तेल घालते, कांदा घालते त्याच्यावर. तेल गरम झाले, कांदा अगदी थोडा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये पाव चमच हिंग घालते. पटापट मिक्स करायचं हिंग घातल्यावर, कारण ते जळते हिंग. मिरची घालायची आहे. आता टोमॅटो घालायचा आहे. आता आपण हळद घालूया. घालूया. मीठ सुद्धा मी फोडणीमध्येच घालते, ते चांगले आपल्या भाजीला लागते सगळीकडे भेंडीला. फक्त मिक्स करायचं बस. आता आपण भेंडी घालूया. ह्या भेंडीची अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते, नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा.
आता आपण भेंडी चांगली मिक्स करून घेतलेली आहे फोडणीमध्ये. आता मीडियम गॅस करून झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. अशी पसरवून घ्यायची. तीन चार मिनिटांसाठी मी झाकण देते, नंतर मिक्स करून घेऊया आपण. आता आपली चवळीची भाजी बघूया आपण. चेक करायची चवळी शिजली का नाही शिजली ती. नसेल शिजली तर अजून झाकण ठेवून शिजवून घ्यायची मऊ अगदी. आता आपली चवळी थोडी शिजायची आहे, पूर्ण शिजली नाही. तर अजून आपण झाकण ठेवून चांगली शिजवून घेऊया. अजून मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवते. पाच मिनिटं झालेली आहेत. भेंडीची भाजी आपण मिक्स करूया. परत आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटासाठी मी झाकण देते. दोन तीन मिनिटं झालेले आहेत. आपण भेंडी बघूया. चांगली शिजलेली आहे भाजी आपली. आता आपण ओलं खोबरं घालूया. मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करायचं, शिजल्यावरही तुटतात भेंडी म्हणून. आता ओपनमध्ये आपण एक दोन मिनटं असं पाणी त्याचं आटून घेऊया, थोडं पाणी सुटते ते. आणि खोबरंसुद्धा आपलं चांगलं शिजेल दोन मिनिटात. आता झाकण ठेवायचं नाही, तर दोन मिनिटं आपण असंच ओपनमध्ये शिजवून घेऊया. आता मी गॅस बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे भेंडीची. आता पाच मिनिटं झालेले आहेत. आपण चवळीची भाजी बघूया. बटाटा तर शिजलेला आहे. हे बघा, चवळीसुद्धा छान शिजलेली आहे आपली.
आता कोथिंबीर घालायची आहे आपल्याला थोडी वरून. तर ही सुद्धा आपली भाजी तयार आहे. मी गॅस बंद करते. आता आपल्या थाळीतील तिसरा प्रकार बनवूया, वरण बनवूया आपण. तर मुगाची डाळ मी अशी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. तुम्हाला मुगाची घ्यायची नसेल तर तुरीची सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी साहित्य घेतलेत मी. हे मोहरी घेतलेले पाव चम्मच, जिरं पाव चम्मच, कढीपत्ता घेतलेले पाच सहा पानं, हिंग घेतलेले चिमूटभर, हळद घेतलेले अर्धा चम्मच, तेल घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे आणि टोमॅटो घेतलेले आहे बारीक चिरून. आता एक टोप ठेवलेला आहे गरम करायला. मी तेल घालते. तर पहिले मोहरी जिरं घालायचं आहे. आता आपण टोमॅटो घालूया. आता आपण कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे. टोमॅटो अगदी अर्धा एक मिनटं परतायचं आहे. आता ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया आपण. पाच सहा पाकळ्या ठेचून घेतल्यात. आता आपण डाळ शिजलेली ती घालू घालूया याच्यामध्ये. तुम्हाला किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाणी घाला. मिक्स करूया आपण चांगली. आता खूप घट्ट आहे डाळ म्हणून थोडं पाणी ॲड करते आता. चवीनुसार मीठ घालूया. आता चांगली उकळी काढायची आहे, मग आपलं वरण तयार होईल. आता आपली डाळ चांगली उकळलेली आहे बघा, छान अशी दाटसर आपलं वरण तयार आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते. आता वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे.
आता आपण नैवेद्य बनवून घेतलेला आहे. आता मी देवाला अर्पण करते. तर नैवेद्यामध्ये आपण तांदळाचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. हे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहेत, म्हणून याची शूट केलेली नाही. ही तांदळाची भाकरी आहे, ह्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. ही दही साखर आहे, ही भेंडीची भाजी आहे, ही चवळी बटाट्याची भाजी आहे, पापड तळलेले आहेत आणि वरण भात आहे. तर हा वर्ष आपल्या बाप्पाचा पंचवीसावा वर्ष आहे. माझ्या मुलाच्या नवसाचा गणपती आहे हा. तर आपला गणपती गौरी विसर्जनपर्यंत असते आपल्या घरात. आपण सहा दिवस नैवेद्याची रेसिपी अपलोड करू आपल्या चॅनलवरती. तुम्हाला माझे व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला सांगा कमेंटद्वारे आणि आमच्या बाप्पाच्या दर्शनाला नक्की या सगळ्यांनी आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.